बघा, वर्ग 7चं सराव संच 6वा आहे. medium मराठी आणि इंग्रजी दोन्ही पण आहे. खालील आकृतीमधील एकरूप रेषाखंडाच्या जोड्या लिहा. Write the names of pairs of congruent line segment. इथं बघा, कर्कट म्हणजे डिवायडर तुम्हाला यूज करायला सांगितलं. डिवायडर म्हणजे काय? तुमच्या कंपासमध्ये असे दोन्ही टोकं ज्याला असतील, दोन्ही टोकं ज्याचे अनकुचीदार असतील तो यूज करायचा आहे. तर माझ्याकडे सध्या अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळं मग मी हे यूज करतो, किंवा तुम्ही स्केलच्या सहाय्याने सुद्धा चेक करू शकता. बघा, कर्कटाच्या सहाय्याने जर आपण घेतलं तर आपल्या लक्षात काय येते? समजा आता मी इथून एवढं माप घेतलं, फॉर एक्झाम्पल तुमच्यासमोर घेतलं, तर हे तेवढंच आहे, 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 फक्त हे नाही आहे, बरोबर आहे. मग असं याच्या आपल्याला जोड्या तयार करायच्या आहे. मग आपल्या असं लक्षात आलं की मग आता आपण काय करू, चार जोड्या आपल्याला तयार करायच्या. मग पहिले काय करू, रेख MG घेऊ. बघा, रेख MGला एकरूप रेख GR, बरोबर आहे. MG आणि GR सारख्याच मापाची आहे, बरोबर आहे. मग आता रेख MG आणि इथं रेख मराठीमध्ये झालं, तुम्ही इंग्रजीवाले segment MG congruent segment GR. तसंच मग आता काय करू, रेख NG, रेख NG त्याला एकरूप रेख GC किंवा CG, हां, इंग्रजीवाल्याने सेगमेंट. त्याचप्रमाणे काय करू, परत रेख GC तर झालं समजा आपलं, हां, GC CG. मग आता रेख GE म्हणजे सेगमेंट GE congruent एकरूप कोणचं GB, रेख GB, segment GB. मग याचाच अर्थ काय, हे सर्व एकरूप आहे. मग सर्व एकरूप आहे तर मग सर्व जोड्या करू आपण. हे बघा, रेख पहिले MG त्याला एकरूप रेख NG, त्याला एकरूप रेख BG, त्याला एकरूप रेख GR, त्याला एकरूप रेख CG किंवा GC, त्याला एकरूप रेख GE हेच इथं याच्याऐवजी सेगमेंट, म्हणजे ह्या सर्वांचे माप आपण ज्यावेळेस कर्कटाच्या सहाय्याने, डिवायडरच्या सहाय्याने मापलं असतं सारखं आलं, म्हणून आपण अशा पद्धतीने याला मराठीवाल्यांनी या साईनला, हे जे साईन आहे हां, याला मराठीवाल्यांनी एकरूप वाचायचं आणि इंग्रजीवाल्यांनी कॉन्ग्रंट वाचायचं. बरेचसे विद्यार्थी काय करतात, हे जे साईन असं आहे ना, खूप विद्यार्थी हे साईन असं उलटं लिहितात. हां, हे असं चालत नाही, लक्षात ठेवा. हे चुकीचं आहे, हे बरोबर आहे. या साईनची प्रॅक्टिस करा. त्याच्यानंतर बघा दुसरा क्वेश्चन आहे. काय म्हटलेलं आहे? खालील रेषेवर लगतच्या कोणत्याही दोन बिंदूमध्ये समान अंतर आहे, त्यावरून रिकाम्या जागा भरा. On the line below distance between any two adjoining point shown on its equal, hence fill in the blanks. हे आपल्याला संख्या रेषा दिलेली आहे, त्याच्यावर बिंदू दिलेले आहे. कर्कटाच्या सहाय्याने तुम्ही डिस्टन्स मापू शकता. कर्कट म्हणजे तुमचा तो डिवायडर, ज्याचे दोन्ही टोकं असे अणकुचीदार असतात त्याला कर्कट डिवायडर म्हणतात. माझ्याकडे नाही म्हणून मी याचा उपयोग करत आहे. आता बघा, पहिलं दिलं रेख AB, AB, ए बीला लगतच्या सांगितलं ना, ए बीला लगतची काय BC, रेख ए बीला एकरूप रेख BC. इथं तुम्ही segment AB congruent segment BC. आता इथं बघा सेगमेंट ए पीला कॉन्ग्रंट. आता AP, ए पासून पीचं अंतर जेवढं आहे तेवढंच तुम्ही कशाचं घेऊ शकता. हे बघा, ए पासून पीचं अंतर एवढं आहे. मग आता ए पीला कोणचा घेऊ आपण? आपण बघा BC घेऊ शकतो किंवा WQ पण घेऊ शकतो, बरोबर आहे. मग आता जवळचा सांगितला तर ए पीला आपण BZ घेऊ, रेख BZ, segment BZ. त्याचप्रमाणे रेख AC, AC. आता ए सीचं डिस्टन्स बघा, ए सीचं ए पासून सीचं जेवढं आहे तेवढंच इकडं कशाचं येईल बघा, ए एक्सचं, म्हणजे रेख ए सीला एकरूप रेख ए एक्स, रेख AC, segment AC congruent segment AX. तुम्ही याच्याऐवजी सेगमेंट. आता इथं रेख दिली, आता BY, बी पासून वायपर्यंत, बी वायला कोणचा आहे बा, BY. BY एवढं अंतर कशा कशात येते बघा. CXमध्ये आहे, WFमध्ये आहे, बरोबर आहे. तर तुम्ही CX सुद्धा घेऊ शकता किंवा BZ, sorry, AZ सुद्धा घेऊ शकता. ठीक आहे, सेगमेंट AZ. त्याच पद्धतीनं YQ. आता वायपासून क्यूपर्यंतचं अंतर आहे. मग तेवढंच आता इकडं चार बिंदू काय ते AY किंवा YA. बघा, segment YA congruent segment YQ segment. तसंच रेख BW, BW, BW किती पॉईंटचा आहे बा? बघा, एवढंच डिस्टन्स. तर मग आपण AC होते BWला किंवा AXA होते, WY होते, XZ होते, QZ होते. तुम्हाला जे लिहायचं BWला ते तुम्ही लिहू शकता. मी AC लिहितो. असं काही नाही आहे, कारण डिस्टन्स सेम आहे, म्हणजे ते त्याला कॉन्ग्रंट एकरूप आहे. आपल्याला एकरूप रेषाखंड सेगमेंट विचारलेले आहे. एकरूप म्हणजे काय? ज्या दोन्ही रेषाखंडाचं माप सारखं आहे त्याला एकरूप म्हणत असतो आपण. एवढं लक्षात असू द्या. इथं आपला सराव संच 6 संपलेला आहे.